नहीं, मैं नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, यहाँ मरूंगी, यहीं जीऊंगी सर।
सीमा हैदरला देखील 48 तासांमध्ये भारत सोडावा लागेल का? ॲडव्होकेट AP Singh यांनी महत्त्वाची अपडेट दिली आहे. सीमा हैदरचे वकील AP Singh यांनी सीमाच्या भारतातील वास्तव्याबद्दल माहिती दिली आहे. ते म्हणतात की सीमा हैदर हे प्रकरण अन्य पाकिस्तानी नागरिकांपेक्षा निराळं आहे. त्यांची सगळी कागदपत्र गृह मंत्रालय आणि ATSकडे आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने कठोर पावलं उचललेली आहेत. भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांनी 48 तासांमध्ये देश सोडण्याचे आदेश सरकारने दिलेले आहेत. त्याउपरही काही लोक भारतातच राहिले तर त्यांना स्थानिक पोलिसांमार्फत ताब्यात घेण्यात येणार असं समोर येत आहे. केंद्राने सर्व पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द केला आहे. भारत सरकारच्या या निर्णयानंतर सीमा हैदरचं काय होणार असा प्रश्न उपस्थित होत होता. सीमा हैदर नेपाळमार्गे भारतात आलेली होती. तिने सचिन मीणा या भारतीय तरुणासोबत लग्न केलं आणि इथेच राहण्याचा निर्णय घेतला. उत्तर प्रदेशामधल्या रघुपूर गावात सध्या सीमा हैदर कुटुंबासह राहते. नुकतंच तिने एका मुलीला जन्म दिला. सीमा हैदरचे वकील AP Singh यांनी सीमाच्या भारतातील वास्तव्याबद्दल माहिती दिली. ते म्हणतात, सीमा हैदर हे प्रकरण अन्य पाकिस्तानी नागरिकांपेक्षा निराळं आहे. त्यांची सगळी कागदपत्र गृह मंत्रालय आणि ATSकडे आहेत. शिवाय राष्ट्रपतींकडे याची याचिका प्रलंबित आहे. ॲडव्होकेट AP Singh पुढे म्हणाले की उत्तर प्रदेश कोर्टाने त्यांना जामीन दिलेला होता आणि त्या सगळ्या कायदेशीर बाबींचं पालन करीत आहेत. शिवाय सीमा आणि त्यांच्या कुटुंबियांना पाकिस्तान समर्थक घटकांकडून जीवे मारण्याच्या धमक्या आलेल्या आहेत. या संबंधीच्या तक्रारी वेळोवेळी दाखल करण्यात आलेल्या आहेत. AP Singh म्हणालेले आहेत की सीमा भारतात शरण आलेल्या आहेत. भारत सरकार तथा उत्तर प्रदेश सरकारवर त्यांचा पूर्ण विश्वास आहे. राष्ट्रपतींकडे या प्रकरणाची याचिका प्रलंबित आहे. यातच सीमा हैदरचा पहिला पती गुलाम हैदरचा एक व्हिडिओ समोर आला, ज्यात तो म्हणतोय की सीमाला पुन्हा पाकिस्तानात पाठवा, कारण मी मागच्या 2 वर्षापासून आपल्या मुलांसाठी व्याकुळ आहे. भारत सरकारने माझ्या मुलांना पाकिस्तानात पाठवावं. जर ते सीमाला माघारी पाठवू शकत नसतील तर तिला तिथेच शिक्षा देण्यात यावी, असं तिचा नवरा म्हणतोय. तर वकिलांच्या मार्फत ही सगळी माहिती सध्या समोर येते. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.